माननीय खडसे साहेब.
सभापती महोदया, पुरवणी मागण्यांवर चर्चा सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
कुठे जायचंय? घेते क्रमाने.
महोदया, पुरवणी मागण्या या ठिकाणी आलेल्या आहे आणि ह्या आहे 57,000 कोटी रुपयाच्या. मागच्या कालखंडामधली जी आत्ता 3 महिन्यापूर्वी झाल्या त्याच्यामध्ये 45,000 कोटी रुपयाची तूट होती. 57,000 कोटी रुपये आत्ताची तूट आहे, 45,000 कोटी रुपये आधीची तूट आहे. म्हणजे 1 लाख कोटीच्या वर आज अर्थसंकल्पाला या सरकारला तूट आहे. म्हणजे सातत्यानं तूट वाढता याच्या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे की नाही येणार? एवढ्या मोठ्या प्रमाणावर तूट वाढत असताना हा पैसा आणणार कुठून? बरं झालं आता माननीय वित्तमंत्री या ठिकाणी आले. 1 लाख कोटी रुपयाच्या वर जे तूट दादा आता या ठिकाणी आलेली आहे, हे तूट भरणार कशी? सरकारकडे पैसा नाही, मग नवीन नवीन योजना तुम्ही आणतात, सातत्यानं तुटीचा अर्थसंकल्प सादर करतात, पण उत्पन्नाचे साधनं काय आहे या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये बोललं जात नाही. किंवा ठीक आहे, एवढे तूट झाली तरी झाले, आम्ही 2 लाख कोटीचं उत्पन्न वाढवू, कशावरून वाढवणार आहात? आता तर कर वाढवण्याची मर्यादा जवळपास संपत आलेली आहे. राज्य सरकारकडून जो 5 वर्ष आपल्याला GSTच्या संदर्भामध्ये कॉम्पेन्सेशन मिळत होतं तेही आता संपलेलं आहे, आता तेही आपलं बंद झालेलं आहे. राज्याच्या स्वतःच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी या दृष्टिकोनातून राज्यभरात काही प्रगती झाली, काही विकास आला, काही उद्योग सुरू झाले, त्याच्यामधला तर काही GDP वाढला, असे चित्र आज राज्यामध्ये नाही आहे. 1 लाख कोटीची तूट भरून काढण्यासाठी अध्यक्षामध्ये आणि सारा असताना राज्य सरकार जे वेगवेगळे निर्णय घेतात, शेतकरी आत्महत्या करताय, कामगार बेकार आहे, सुशिक्षित रोजगार नोकरी मागतोय, ती नोकरी आपल्याकडे नाही आहे. मग अशा संदर्भामध्ये आपलं राज्य जे आहे ते निव्वळ या तुटीवर जाणार आहे का? काय पैसा मिळणार आहे? आज लाडक्या बहिणींना इतका पैसा देत असताना अन्य योजना त्याच्या माध्यमातून बंद झाल्या. मी सांगू इच्छितो, संजय निराधार योजनेला पैसा नाही, वृद्ध भूमिहीन योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी किंवा वृद्धांसाठी त्याला पैसा नाही आहे, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना त्यालाच पैसा नाही आहे. 8-8 महिने झाले, 10-10 महिने झालेला पैसा नाही आहे. मग योजना सुरू कशाला ठेवताय, कशाला लोकांना वेठीस धरताय? अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी बाब क्रमांक 43 कडे लक्ष सरकारचं वेधू इच्छितो. पृष्ठ क्रमांक 30, बाब क्रमांक 43, 44. राज्य सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये चांगलं बोलतं, चांगलं करू असं नेहमी सातत्यानं सांगतं. आज असे झाले अलीकडच्या कालखंडामधले परिस्थिती की आता खतांचा तुटवडा झालेला आहे, बियाण्यांचा तुटवडा आहे, बोगस बियाणांचा सुळसुळाट वाढला आहे, बोगस बनावट खतांचा सुळसुळाट वाढलेला आहे. मग अशा स्थितीमध्ये राज्य सरकारने एक असा ज्याला म्हणताय की मोहम्मद तुगलकी निर्णय घेतला की या खतांच्या संदर्भामध्ये, बियाण्याच्या संदर्भामध्ये जे पूर्वीची पद्धती होती, तपासणीची पद्धती, ज्या ठिकाणी राज्यात बोगस बियाणे आणि खते यांच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने जी काही यंत्रणा केली होती, दादांचं लक्ष मुद्दा म्हणून इच्छितो कारण तुमच्याकडे हा विषय आला होता अशी माझी माहिती आहे, निवेदन आलं होतं. या ठिकाणी पूर्वीची पद्धत अशी होती, बियाणे आणि खतं तपासण्याच्या संदर्भामध्ये जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि यंत्रणा कुणीही जाऊन त्या बियाणे आणि खतं विक्रीच्या केंद्रावर धाड घालू शकत होते, कागदपत्र मागवू शकत होते आणि त्यांच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई करण्यात, सस्पेंड करण्याचं, 8-15 दिवस सस्पेंड त्याचं लायसन्स केलं येत होतं, दुकान बंदही करता येत होतं. हे सारे अधिकार खालच्या माध्यमातून विस्तृत होते. पण या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय, सरकारने जो निर्णय घेतला आता अलीकडच्या कालखंडामध्ये एक मापदा म्हणून त्यांची संघटना आहे आणि संघटनेनं असा दावा केलेला आहे की माननीय कृषी मंत्री, माननीय वित्तमंत्री यांना आम्ही निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देऊन त्याच्या माध्यमातून त्यांच्या ठिकाणी त्यांनी हे मान्य केलं आणि सारे यंत्रणा बंद करून फक्त 3 लोकांकडे आता तपासणीचे अधिकार देण्यात आले. एक विभागीय अधिकारी, एक जिल्ह्यावरचा त्यांचा अधिकारी आणि नंतरचा जो आहे तो तालुक्यावरचा एक अधिकारी. पूर्वी दादा 8-8, 10-10 अधिकारी तपासणी करायचे असे, एक अधिकारी जिल्हाभर तपासणी करू शकत नाही. आणि ह्या बियाणे कंपनीचा एक डाव आहे अध्यक्षमध्ये, खत कंपन्यांचा एक डाव आहे की आमची तपासणी कोणी करू नये, कमीत कमी तपासणी व्हावी.
कोणत्या बाबीवर बोलताय आपण? कोणत्या बाबीवर बोलताय मला समजलं नाही.
बाब क्रमांक 43 पृष्ठ क्रमांक 30, बाब क्रमांक 44 पृष्ठ क्रमांक 30.
ठीक आहे, वरती आलं पाहिजे ना.
कृषीच्या संदर्भात बाब सोडून बोलणार नाही अध्यक्ष महोदय. मग या ठिकाणी माझा प्रश्न आहे माननीय अजितदादांना की हे बघा, सर्व वृत्तपत्रांनी या संदर्भामध्ये निषेध नोंदवलेला लेख लिहिले आहे. लोकसत्यानं लिहिलं आहे नितीन पखाले म्हणून की शेतकऱ्यांची फसवणूक की बियाणे कंपन्यांना दिलासा देत आहे. प्रभातने लिहिलं आहे कृषी विभागाचे नवीन धोरण शेतकरी विरोधी कंपनी शेतकरी विरोधी आहे, कंपन्यांनी आणि विक्रेत्यांच्या हितासाठी हा निर्णय घेतलेला दिसतोय. अध्यक्षमध्ये तरुण भारतने या ठिकाणी लिहिलं आहे, दैनिक पुण्यनगरीचा लेख आहे, दैनिक सकाळचा लेख आहे. अध्यक्ष महोदय, या साऱ्या वृत्तपत्रांनी शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त करत असताना ज्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या चोऱ्या होतात त्या चोऱ्यावर नियंत्रण घालण्याच्या ऐवजी म्हणजे पोलिसांची संख्या कमी करून राहिले. अध्यक्ष महोदय, ही माफदा कंपनी अध्यक्ष महोदय यांची संघटना एक, माननीय अजितदादा, या माफदा कंपनीने म्हटलंय अखेर कृषी सॅम्पल तपासणीचे अधिकारी ठरले, माफदाच्या प्रयत्नांना आले यश. कृषी विभागाकडून राज्यात कृषी केंद्राच्या तपासणीसह सर्व प्रकारचे सॅम्पल तपासणीचे अधिकारी यापुढे विभागीय गुणनियंत्रक निरीक्षक, जिल्हा गुणनियंत्रक निरीक्षक व तालुका गुणनियंत्रक ते निरीक्षक या तीनच अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती जिल्हा फर्टिलायझर असोसिएशनच्या माध्यमातून देण्यात आली. अध्यक्ष महोदय, या तीन अधिकाऱ्यांना आता फक्त अधिकार दिले, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्याला या म्हणजे कृषी विभागाचे जे पूर्वीचे अधिकार होते ते अधिकार संकुचित केल्यामुळे आता कुणालाही तपासणी करता येणार नाही, कुणाही बियाणं तर तपासता येणार नाही, कंपन्यांकडे यांना जाता येणार नाही, कंपन्यांचं सॅम्पल घेऊन त्या ठिकाणी लॅबोरेटरीला पाठवताना कोणता निर्णय आहे? हे कोणते निर्णय घेत आहे सरकार? हो, चोरच सांगताय, जे चोऱ्या करतात किंवा जे बनावट औषधं विकतात किंवा बनावट खतं विकतात तेच सरकारला निवेदन देत आहे किंवा हे तपासणीचे अधिकार काढून घ्या आणि तुमचे पोलिसांची संख्या कमी करून कमीत कमी पोलीस ठेवा, म्हणजे आम्हाला चोऱ्या करायला वाव मिळेल. मी सरकारला विचारतो की या निर्णयाचा फेरविचार करावा आणि या निर्णयाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये सरकारने आश्वस्त करावं की या संदर्भामध्ये सर्वचे सर्व अधिकार जे पूर्वी होते ते देण्यात येतीलच, परंतु अधिक ज्या संख्या ज्याची कमी आहे या लोकांची संख्या भरलेली नाही आहे, हे क्वालिटी कंट्रोलच्या विभागामधले ते संख्या आम्ही भरू आणि अधिक अशा स्वरूपाच्या तपासणीचे अधिकार देऊन शेतकऱ्यांना दिलासा देऊ. आज सभापती महोदय, बाब क्रमांक 97 सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव, आपलं सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक मंत्री बांधकाम मंत्री या ठिकाणी उभे आहे. मी आरोप करणार नाही, मी त्यांना सांगितलं मी आरोप करेल तुमच्यावर, पण तुमच्याकडे बघून मला आरोप करावा असं वाटत नाही. पण एक मी दादांच्या लक्षात आणून देतो, एक सोनवणे नावाचा अधीक्षक अभियंता आमच्याकडे आहे, त्याच्या 8 विभागीय चौकशा सुरू आहे.
त्या विभागीय चौकशांमध्ये बरंचसं ते निष्पन्न झालेलं आहे, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, कोट्यवधी रुपये खाल्लेले आहे, भ्रष्टाचार केला आहे, सिद्ध झालेला आहे. त्याच्या वारंवार बदल्या केल्या पण त्या वारंवार स्थगिती मिळालेली आहे. आत्ताही सरकारकडे मी ज्यावेळेस निवेदन दिलं की हे सगळंचं सगळं आहे, हा एवढा भ्रष्ट अधिकारी 13-14 वर्ष झाले आमच्या जिल्ह्यामध्ये येतो जातो येतो जातो, याला काढून टाकावं, तर त्यावेळेस मागचे जे रवींद्र चव्हाण साहेब होते बांधकाम मंत्री, त्या ठिकाणी मी त्यांना सभागृहामध्ये विचारल्यानंतर ते म्हणाले त्याची तातडीने बदली करून त्याला आम्ही सस्पेंड करून टाकू. हे सभागृहामधला विषय बरं. मग नंतर त्यांनी केलं नाही. मी विचारलं त्यांनी की असं काय झालं, ते म्हणाले माझ्यावर दबाव आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा. म्हटलं मी या गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटा मला उचित वाटत नाही, कुणाचा दबाव आहे तुमच्यावर? मग मी या संदर्भामध्ये गेले वर्ष दीड वर्ष झाले आमच्या बांधकाम सचिव माननीय मनीषा म्हैसकर, नंतर सेक्रेटरी वगैरे यांच्याकडे एक वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय की हा भ्रष्ट माणूस आहे, हे सिद्ध झालेलं आहे. मी म्हणत नाही, 8 विभागीय चौकशा सुरू आहे, त्याच्यामध्ये सिद्ध झालेल्या आहे 4 विभागीय चौकशांमध्ये की याने भ्रष्टाचार केला आहे, याने अशा स्वरूपाचा गोंधळ केला आहे, नियमबाह्य कामं केले आहे. परवा दिवशी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी एका आमच्याकडे स्मारकाचं उद्घाटन केलं, त्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये त्याची विभागीय चौकशी सुरू आहे. याच्यावर काय आपण एवढं काय प्रेम आहे त्याच्या संदर्भामधलं? मग नंतर त्याची काही बदली झाली नाही, त्याच्यावर कारवाई झाली आणि नंतर त्याची बदली करण्यात आली. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची लगेच बदली करून टाकली. मी सांगितल्यानंतर की बा हे असं असं आहे, बदली केली, परंतु परत दबाव आला आणि त्या बदलीच्या ऐवजी त्याला सोडलं नाही, तर अजूनही त्या ठिकाणी आहे, त्याच्याऐवजी माणूसच दिला नाही, तेवढा माणूस आला नाही आणि मग बदली केली तरी होत नाही, मग तो तिथेच आहे. आता त्याला नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी अत्यंत उत्कृष्ट काम करण्यासाठी आता पाठवण्यात येतं अशी माझी माहिती आहे. असं माननीय मंत्रिपदांना माहिती आहे की असे भ्रष्ट अधिकारी त्या कुंभमेळ्यासाठी घेणार, त्या ठिकाणी जे ऐकतील ते असे अधिकारी घेणार आहे. आणि माननीय मंत्री महोदयांना मी भेटलो आणि माननीय मंत्री महोदयांना मी सांगितलं राजेंना किंवा असं असं काय याला काय लागलं काय असं की हा एवढा भ्रष्ट अधिकारी तुम्ही ठेवताय, तेवढं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेट. हेच मंत्री बरं, हेच मंत्री मला म्हणाले मुख्यमंत्र्यांना, म्हणजे मुख्यमंत्री या राज्याचे भ्रष्टाचाराला संरक्षण देत आहे, वर्षभर झाले, याचा अर्थ असा समजू का मी? मला माहीत आहे की देवेंद्रजी वारंवार सांगतात स्वच्छ प्रशासन, पण तुमचे मंत्री काय करताय? आणि मी आरोप करणार होतो, मंत्री महोदयांना सांगितले की मी आरोप का करू नये की याच्यामध्ये फार मोठा व्यवहार झाला, करोडो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता, आपल्या लाखो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चव्हाण साहेब असे म्हणत होते, आत्ताचे राजे हतबल मंत्री, इतके हतबल भ्रष्टाचाराला संरक्षण देणारे मंत्री मी माझ्या राजकीय जीवनातल्या 40-45 वर्षात पहिल्यांदा पाहतो आहे. हिंमत असेल तर करून दाखवा, जे खरं आहे ते करा, जे सत्य आहे ते करा. मी असं म्हणणार नाही तुम्हाला की ते काय असत्य करा, पण तुमची ताकद नाही आहे, तुमची हिंमत नाही, कारण त्या भ्रष्टाचारातले काही पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतात की काय असं म्हणायला मला वाव आहे.
त्याने करायचा भ्रष्टाचार आणि तो वरपर्यंत पोहोचायचा आणि तुम्ही हे प्रकरण दाबून ठेवायचे आणि अशा अधिकाऱ्यांना आता कुंभमेळा वगैरे वगैरे खा, कमवा आणि आम्हालाही द्या. आणि मग हे तूट भरून काढायची कशातून? भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. तो काळा पैसा तुमच्याकडे राहणार आहे, हा काही सरकारच्या तिजोरीत जमा होणार नाही आहे. आणि म्हणून आत्ता तरी तुमच्यात हिंमत असेल, खरे राजे म्हणतो तुम्ही, छत्रपती शिवरायाचे खरे वंशज जर तुम्ही असाल, जर जे सत्य आहे ते करून दाखवा. मी असत्य म्हणणार नाही, पण छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला आम्हाला तेज दिलं, अभिमान दिला, स्वाभिमान दिला आणि त्यांचे वंशज जर असे म्हणत असेल लाचारीने की जा मुख्यमंत्र्यांना विचारा, तर मला वाटतं राज्याचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या विषयाच्या संदर्भामध्ये आहे माननीय आपला बाब क्रमांक
दोन प्रती आहेत.
खतांचा तुटवडा वगैरे मी त्या ठिकाणी बोललो. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर येथे बाब क्रमांक 50 पृष्ठ क्रमांक 34, जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय मंजूर आहे, परंतु अद्याप त्या पशु महाविद्यालयाची जागा निश्चित होत नसल्यामुळे ते त्या परिस्थितीत केलं नाही. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये युनिव्हर्सिटीने शिफारस केली, केंद्राच्या समितीने शिफारस केली, त्याला मान्यता मिळाली. पण या ठिकाणी जागाही पाहिली, एक 60 एकर जागाही त्याच्या नावावर देण्यात आली. पशुसंवर्धन विभागाच्या खात्यानं ते नावा केले. अधिकारी तपासणीला आले, म्हणे जळगावपासून लांब होता, मला जळगावला जागा द्या. जळगावच्या जागेची पाहणी केली. माननीय विखे पाटील मंत्री असताना या ठिकाणी वारंवार त्यांनी या सभागृहात सांगितलं की आम्ही हे ताबडतोब करू, पण अद्याप केलं नाही. याला 4 वर्ष होत आले. मी भांडतोय, सरकार त्या ठिकाणी केव्हा करणार आहे असा हा प्रश्न आहे. जे मान्यता झालेली आहे या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मंत्री महोदय राणेसाहेब उभे आहे. माझा एक प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण सगळ्या सागरी भागामध्ये मत्स्यपालन करत असताना किंवा मत्स्य पकडत असताना त्यांच्या बोटी वगैरे ज्या असतात त्या डिझेलला आपण 100% सबसिडी देतो. झालं 2-4 मिनिटे,
नाही नाही, फक्त रेकॉर्डवरती नाही, नाही आहेत, बोलायला भरपूर आहेत, पण रेकॉर्डवरती ते उभे आहेत, उभे आहेत असं चुकून तुमच्या तोंडून येत आहे.
नाहीतरी कोण बोलायला आता इथे. बरोबर 17 मिनिट सदाभाऊ रेकॉर्ड काढा.
खडसे साहेब, शिवेंद्र राजे उभे आहेत, नितेश राणे उभे आहेत, पण ते बसलेले आहेत प्रत्यक्ष.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, पण रेकॉर्ड काढा.
म्हणजे
17 मिनिट सदाभाऊ खोत बोलले होते, मी तपासतो इथे.
अहो नाही, पण मी वेळेचं बोललेच नाही तुम्हाला काही. असं म्हटलं मी.
अच्छा, बसलेले आहे
हो, म्हणजे सभागृहात उपस्थित आहेत ना.
राणेसाहेब बसलेले आहे. त्या गोड्या पाण्याच्या याच्या संदर्भामध्ये माझी विनंती आहे की जसं खाऱ्या पाण्याच्या संदर्भात डिझेलला सबसिडी देतात, तसं ग्रामीण भागामध्ये जे गोड्या पाण्यामध्ये करतात ते एक बोटी वापरतात, काही वापरतात, त्यांच्याही डिझेलला सबसिडी देण्यात यावी अशी मी विनंती करतो. बाब क्रमांक 40, मांगलवाडी तालुका रावेर पुनर्वसन, धुरखेडा तालुका रावेर, या घरांचे पुनर्वसन जे आहेत या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन केले. 1959च्या महापुरात मुक्ताईनगर तालुक्यातील 11 गावे नदी किनाऱ्यावर सरकारी जागेत स्थलांतरित झाली. त्यांना पूरग्रस्त गावे म्हणून संबोधित करण्यात येतं, परंतु 1959 पासून आजपर्यंत त्यांच्या सातबाराचे उतारे त्यांच्या नावावर झाले नाही. ते अजून पूरग्रस्तच आहे गावाचे गावं, त्यांचे सातबारे त्यांच्या नावावर करण्यात यावे अशी विनंती करतो. याच संदर्भामध्ये बाब क्रमांक 40 पृष्ठ क्रमांक 26च्या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्तांना या सरकारच्या माध्यमातून, म्हणजे सरकारच नाही तर 2000 पासून तर आज तागापर्यंत एकालाही नोकरी दादा मिळालेली नाही आहे. प्रकल्पग्रस्तांची संख्या या राज्यामध्ये जवळजवळ 22 लाखाच्या आसपास, 21 लाखाच्या आत या 22 वर्षामध्ये झालेले, जुनी आणि आताची दोन्ही मिळून सांगतोय. आताचे 2-2.5 लाख आहे आपल्याकडे संख्या, पण एकालाही आपण 20 वर्षामध्ये 25 वर्षामध्ये नोकरी देऊ लागली नाही. यांचे घरं गेले, दारं गेले, बुडाले, गावाचे गावं उठले, संसार उद्ध्वस्त झाले. या ठिकाणी आपण सर्वांना नोकऱ्या देतो, अनुकंपा तत्वावर सरळ नोकरी देणार, कुणी मरण पावलं त्याच्यात सरळ नोकरी देणार, कुणी व्यायामशाळेत आपल्या याच्यामध्ये क्रीडा याच्यात आलं पुढे त्याला सरळ नोकरी देणार. अरे पण या प्रकल्पग्रस्तांनी असं काय पाप केलं? त्यांचं तर घरं गेले, जमिनी गेल्या. तुमचा सरकारचा कायदा होता 5% त्याला आरक्षण द्यावं, पण ते आरक्षणही त्यांना मिळत नाही, नोकरी त्यांना दिल्या नाही. सरकारनं मला सांगावं की या संदर्भात एक नोकरी आम्ही दिली, एक 25 वर्षामध्ये नोकऱ्याच नाही दिल्या. मग आम्ही काय घरादारं बुडवायच्या? तुमच्या प्रकल्प होत आहे मोठे मोठे, त्या प्रकल्पाखाली आमची जमीन जाते, त्याला नोकरी नाही, त्याला उदरनिर्वाहाचं साधन नाही आहे. सरकारने या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालावं. प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात माझी विनंती आहे दादा, हे तुमच्याकडे वगैरे एखादी मिटिंग घ्यावी आणि या मिटिंगमध्ये या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळेल, कारण मुख्यमंत्र्यांना वेळ मिळणार नाही, निदान आपण तरी त्याचा काहीतरी मार्ग काढावा आणि या राज्यामधल्या सर्व लाखो प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सनला न्याय मिळावा, ही मी एक अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मुक्ताईनगर येथे अल्पसंख्याक समाजासाठी एक इंजिनिअरिंग कॉलेज मंजूर झालं आहे डिप्लोमाचं, बांधकामं झाले, साराच झालेलं आहे, 3 वर्ष 4 वर्ष झाले बांधकाम होऊन पडलेलं आहे, परंतु ते अद्याप त्याची सुरुवात झालेली नाही. हे कॉलेज आपण लवकरात लवकर सुरू करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. क्रीडा विभागाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तरण तलाव, स्विमिंग टँक बांधकाम मंजूर करण्यात यावं अशी एक विनंती या माध्यमातून मी करतो. DPDCच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणाऱ्या व्यायामशाळा बांधकामाचा निधी 15 लाखापर्यंत करण्यास मंजुरी देण्यात यावी, जे आता फक्त 7.5 लाख आहे 8 वर्षापासून. व्यायामशाळाच्या बांधकामाला पण 7.5 लाख रुपये देतो 8 वर्षापासून. त्यात वाढती महागाई लक्षात घेताना ते 15 लाखापर्यंत करावं असे आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या तोरणमाळ जिल्हा नंदुरबार विकास प्राधिकरण स्थापन करा आणि 503 कोटीचा प्रस्तावित आराखड्यास मंजुरी द्यावी व राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण या ठिकाणी आदिवासींनाही रोजगार वगैरे मिळेल असे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. बाब क्रमांक 333 पृष्ठ क्रमांक 247 चिखलदरा स्कायवॉकचे काचाचा तरंगता पूल काम अद्यापही अपूर्णावस्थेत आहे. तत्काळ पूर्ण करून चिखलदऱ्याचा विकास करावा आणि पर्यटनाला चालना द्यावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, राज्यातील ज्येष्ठ कलावंत, कलाकार, कीर्तनकार यामध्ये समिती गठीत झाली नाही दादा अजून. या कीर्तनकारांना वगैरे जे मानधन देण्यासाठी जिल्हास्तरीय समिती होती, ते समिती अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये स्थापन न झाल्यामुळे त्यांचे अर्ज तसेच प्रलंबित आहे. ते समिती तातडीने त्या ठिकाणी करावी. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 219 आदिशक्ती सहकारी सूतगिरणी या सूतगिरणीला दादा 31 मार्च 2022ला आपण त्या ठिकाणी 4,01,49,000 इतके शासकीय भागभांडवल मंजूर केले होते. परंतु रात्री 12 वाजल्यानंतर 1 मिनिट झाला आणि 1 मिनिट झाल्यामुळे ते पैसे त्यांना मिळाले नाही. एका मिनिटामुळे तुमची लाईन हे बंद होऊन गेलं. अरे ते पैसे तुम्ही परत या सूतगिरणीला द्यावे असे मी आपल्याला या ठिकाणी जे मंजूर झालेले पैसे आहेत ते मंजूर झालेले पैसे त्या सूतगिरणीला द्यावे. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनांसाठी लाभार्थ्यांना KYC बंधनकारक आहे. आधार कार्ड अपडेट न होणे, हाताचे ठसे न जुळणे, KYC प्रलंबित असणे वगैरे या ठिकाणी असून 40,000 लाभार्थ्यांना मागील 6 महिन्यापासून लाभ नाही आहे जळगाव जिल्ह्यात. तसे कुटुंब अर्थसहाय्य योजनेचे 24 पासून प्राप्त अर्थसहाय्य 2024 पासून प्राप्त नसल्याने विधवा महिला लाभापासून वंचित आहे, ते ताबडतोब मिळावे. पण राज्यात पंढरपूर, चौंडी, तुळजापूर, ज्योतिबा, माहूरगड वगैरे यांचं जतन आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीनं आणि त्याचं डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने तुम्ही आराखडा तयार केला. त्याच धर्तीवर संत मुक्ताई मंदिर कोथळी व मुक्ताईनगर या परिसराच्या विकासासाठी आराखडा तयार करण्यात यावा. राज्यात जलजीवन मिशनच्या अंतर्गत 26,000 योजना अपूर्ण अवस्थेत आहे. पूर्ण झालेल्या योजनांमधून पाणी नाही. ठेकेदारांना अमर्याद कामे केल्याने म्हणजे बाब क्रमांक 322 पृष्ठ क्रमांक 245. पुन्हा वाढीव निधी द्यावा लागत आहे. तो हर घर नल हर घर जल या मूळ उद्देशाला महाराष्ट्रात हरताळ फासला जातो. या योजनेत शेकडो कोटीचा भ्रष्टाचार राज्य शासनाने या प्रकरणी श्वेतपत्रिका काढावी व दोषींवर कारवाई करावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. कुऱ्हा वडोदा उपसा सिंचन बाब क्रमांक 159 क्रमांक 101 कुऱ्हा वडोदा उपसा सिंचन योजना, बोदवड उपसा सिंचन योजना, प्रकाशा सारंगखेडा बॅरेज उपसा सिंचन योजना, सोलवाडे उपसा सिंचन योजना, शेडगाव उपसा सिंचन योजना याला निधी उपलब्ध करून द्यायची मी आपल्याला विनंती करतो. बाब क्रमांक पृष्ठ क्रमांक 64 97 या आपल्या याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 284, पृष्ठ क्रमांक 219. जळगाव जिल्ह्यातील वसंत सहकारी साखर कारखाना हा गेल्या अनेक वर्षापासून बंद अवस्थेत होता. तो लिक्विडेशनलाही निघाला होता. नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर प्रशासकीय बसला. प्रशासक बसल्यानंतर मध्ये प्रशासकीय मंडळ पण त्या ठिकाणी आलं होतं. प्रशासकीय मंडळ आल्यानंतर त्यांनी चालवण्याचा प्रयत्न केला, पण तो सुरू होऊ शकला नाही. आता हा कारखाना अत्यंत मोडकळीस आलेला आहे, बंद पडलेला आहे. या कारखान्याची जवळपास 200 एकरच्या वर जमीन आहे आणि ते बागायती क्षेत्रात आली आहे. अंजनी धरणाच्या क्षेत्रामध्ये ते धरणामध्ये आलेली आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा वारंवार या कारखाना चालू करण्याच्या संदर्भामध्ये वारंवार सूचना आल्या. सूचना येऊन इथली काही जमीन विकावी आणि त्याच्या माध्यमातून कारखान्याला पैसे द्यावे, सरकारने काही भागभांडवल याच्यामध्ये गुंतवावं, सरकारने काही पैसा याच्यामध्ये देऊन सरकारने कारखाना चालवावा. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, हजारो मजुरांना रोजगार मिळेल अशा स्वरूपाचा कारखाना आहे. याला लिकरचं लायसन आहे, देशी दारूचं लायसन्स याला आहे. अहो, अशा स्वरूपाचं लायसन्स असणारा हा एकमेव कारखाना तर त्या भागामधला आहे. मधुकर सहकारी साखर कारखाना बंद पडला, चोपड्याचा सहकारी कारखाना खाजगीला दिला, बेलगंगा साखर कारखाना त्या ठिकाणी जवळपास बंद आहे, मुक्ताईचा खाजगी सहकारी कारखाना बंद पडला. जळगाव जिल्ह्यामधल्या सहकारी साखर कारखान्याची ही स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, माननीय अजितदादांना मी विनंती करणार आहे, या वसंत जे जबाबदार असेल त्यांना फाशी लावा ना. हे 30 वर्षापूर्वी आहे दादा. बंद पडलेल्या कारखान्यांना जबाबदार तिथलं संचालक मंडळ आहे. जबाबदार असणाऱ्या काही ठिकाणी ऊस नसल्यामुळे काही कारखाने बंद पडले, काही कारखाने तर ऊस नसल्यामुळे बंद पडले, मुक्ताई कारखाना तर ऊस नाही म्हणून बंद पडला. मग ज्यांना जबाबदारी आहे त्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करून त्यांना तुम्ही दोषींना कार्यवाही करा, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करा, त्यांना लिलावात काढा, पण ऊस उत्पादकांना वेठीस धरण्याचं काम करू नका. नव्यानं करा ना तुम्ही. आता मधुकर सहकारी कारखाना बंद पडला, कशामुळे पडला हे तुम्हाला माहिती आहे, चौकशा करा. काही भ्रष्टाचार असेल त्याच्यामध्ये, काही झालं असेल, तोटे वाढले असेल, काय असतील, पण एक चांगला कारखाना जो माननीय स्वर्गीय बाळासाहेब चौधरींनी JT Mahajan सरांनी त्या ठिकाणी सुरू केला, हा कारखाना चांगला कारखाना आज बंद अवस्थेमध्ये आहे. त्याला खाजगीमध्ये विकला, पण त्या खाजगीमध्ये ज्यांना विकला त्यांनी 2 वर्ष झाले सुरू केला नाही. मग ज्या ठिकाणी कारखाने विकून टाकतो त्यांना ते मुदत तरी द्या की वर्षात 2 वर्षात ते सुरू केलं पाहिजे, तोही सुरू केला नाही. कारखान्यांच्या संदर्भामध्ये जळगाव जिल्ह्याच्या सहकारी कारखाने असतील, या कारखान्याच्या संदर्भात तुम्ही बैठक घ्या, नसेल आम्ही चालवत तर तुम्ही विकत घ्या, पण कारखाने चालू करा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या माध्यमातून त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये आपण लक्ष घालावं.
आता
अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय माझा या संदर्भामधला आहे अध्यक्ष महोदय, की शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या पूर्वीच्या योजना मृदा संदर्भ शेवट लास्ट,
क्रमाने जाणार.
मृदसंधारणच्या योजना होत्या, सॉईल टेस्टिंगच्या योजना होत्या, त्या शेताच्या बांधापर्यंत जाऊ असं सरकारनं सांगितलेलं होतं आणि तरीही या योजनांचे जे अधिकारी आहेत ते मर्यादित केले. या योजना सरकारने बंद केल्या, त्या योजना तातडीने सुरू कराव्या. दीपनगर थर्मल पॉवर स्टेशनच्या संदर्भामध्ये वारंवार या ठिकाणी मी विषय उपस्थित केले. या ठिकाणी राखेच्या संदर्भामधलं फार मोठं स्कॅम आहे, राख त्या ठिकाणचे आहे त्याच्यातलं मोठं स्कॅम आहे. आमच्या पालकमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघामधला विषय, त्यांनाही हे सगळे विषय माहिती आहे. का 71 आणि 76 हे जे कलम MSCBच्या याच्यामध्ये घातलेलं आहे त्याच्यामधूनही फार मोठ्या प्रमाणावर नियमित कामं काढले जातात, करोडो रुपये याच्यामध्ये लुबाडले जातात. या सगळ्या संदर्भातली तक्रार मी माननीय देवेंद्रजीकडे, मंत्री महोदयांकडून वीज मंडळाकडे केलेली आहे. या संदर्भात चौकशा व्हाव्या आणि जे दोषी असतील त्यांना शासन व्हावं एवढे विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, महाराष्ट्र.